बिडकीन हॉटेलमधील कुंटण खाण्याचा पोलिसांकडून पर्दाफाश. देहविक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय पाच पीडित महिला व हॉटेल मालक ताब्यात. बिडकीन पोलीस स्टेशन हद्दीत बोकड जळगाव येथे असलेल्या आकाश बार अँड रेस्टॉरंट नावाच्या हॉटेलमध्ये अनेक दिवसापासून बार व रेस्टॉरंटच्या नावाखाली व्यवसाय जोमात सुरू होता. याबाबत पथकाला मिळालेल्या माहितीवरून दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी एल सी बी व ए एच टी यू पथकाने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील hotel Akash bar and restaurant येथे बनावट ग्राहकांसह सापळा रचून रेड केली. या दरम्यान देह विक्रीसाठी हॉटेलमध्ये मालकांनी ठेवलेल्या पाच महिला आढळून आल्या. हॉटेल रेस्टॉरंट नावाचा वापर करून देह विक्री या ठिकाणी केली जात होती. या ठिकाणी देह विक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय बाहेर राज्यातील पाच पीडित महिला व हॉटेल मालक यांना बिडकीन पोलीस ठाण्यात हजर केले असता एकूण छप्पन हजार नऊशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये मोबाईल, निरोध पाकिटे, रोख रक्कम ताब्यात घेतली असून बिडकीन पोलीस ठाण्यात सदर मुद्देमाल आणि दोन्ही पीडित महिलांना हजर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश रायसिंग राठोड, वैभव वय चोवीस वर्ष, राहणार सिरसाळ तांडा, अंभाई सिल्लोड यांच्या विरुद्ध बिडकीन पोलीस ठाण्यात मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यान्वये अधिनियम विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपीस ताब्यात घेतले असून सदरील कारवाई ग्रामीण एस पी डॉक्टर विनय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, ए एच टी यू पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, P S I Sheshrao Chavan, Kapil Bankar, Irshad Pathan, Manisha Salvi यांनी केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.